दौंड तालुक्यातील चौफुला वाखारी इथल्या अंबिका कला केंद्रावरती हवेत गोळीबार करण्यात आला. या प्रकरणाचं लक्ष संपूर्ण राज्याकडे खेचून घेतलं ते म्हणजे एका व्यक्तीनं. त्या व्यक्तीत म्हणजे या कला केंद्रात ज्यांनी गोळीबार केला त्यात चार व्यक्तींचा समावेश आहे. त्यातला एक व्यक्ती हा आमदाराचा सख्खा भाऊ निघाला आणि सगळ्या राज्याचं लक्ष या घटनेकडे गेलं. परंतु हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, आमदाराचा भाऊ कोण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांकडून हा घटना जो आहे हा ही जे प्रकरण आहे ते दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप पोलिसांवर करण्यात येतोय. त्यामागचं कारण काय आहे हे संपूर्ण आता आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला नेमकं हे प्रकरण काय आहे हे समजून घेऊ. एकवीस जुलैला वाखारी इथल्या अंबिका कला केंद्रावरती फिर्यादी बा बाबासाहेब अंधारे जे की या कला केंद्राचे मॅनेजर आहेत त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकवीस जुलैला बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम या वाखारी इथल्या अंबिका कला केंद्रावरती आले होते. त्यावेळी त्यांनी दोन पार्ट्या लावल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी तिसरी पार्टी सुरू केली जी साधारणपणे साडेदहा ते साडे अकरा वाजेपर्यंत चालली. यात सुमारे यात पाच महिला होत्या. त्यानंतर ना या पार्टी दरम्यानच बाळासाहेब मांडेकर यांनी रिव्हॉल्वर काढत हवेत गोळीबार केला. आता हे बाळासाहेब मांडेकर जे आहेत ते अजित पवार गटाचे भोर वेल्हा मुळशी तालुक्याचे जे आमदार आहेत शंकर मांडेकर यांचे ते सख्खे भाऊ आहेत. तर या गोळीबारानंतर ना या पाच महिला ज्या त्या तिसऱ्या पार्टीत होत्या ते एका एका महिलेला चक्कर आली आणि त्यानंतर ना मॅनेजर अंधारे ह्या त्या ठिकाणी गेल्यानंतर ना गोळीचे जे डाग असतात किंवा गोळीचे जे ठिकाण आहे भिंतीवरती ते छतावरती आणि भिंतीवरती लागल्याचं त्यांनी पाहिलं. यावेळी त्यांनी बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत जो अनोळखी इसम आहे ते घाबरून तिथून निघून गेल्याचं या मांडेकर आपलं फिर्यादी यांनी फिर्यादी अंधारे जे आहेत त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये सांगितलेलं आहे. आता यावेळी मॅनेजर यांना गोळीचा एक चपटा तुकडा सापडला जो त्यांनी स्वतःजवळ ठेवला. आता ही सगळी घटना घडली एकवीस जुलैला आणि असं एकंदरीतच हे सगळं प्रकरण आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर न पोलीस हे प्रकरण दाबत असल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर होत आहे. तर असं का हेही त्यामागचं आपण कारण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे ही घटना ज्या कला केंद्रावर घडली तिथल्या मालकांनी आणि तिथल्या कलाकारांनी हे हे प्रकरण जे ते दाबण्याचा प्रयत्न केला. त्यामागचं कारण म्हणजे ही घटना घडली एकवीस जुलैला आणि फिर्याद म्हणजे तक्रार दिली ती चोवीस जुलैला. आता दुसरं महत्वाचं म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस जे ते पत्रकारांना एफ आय आर देण्यासाठी टाळाटाळ करत होते. आता विशेष म्हणजे अशी ही माहिती समोर येते की पोलिसांकडून अशी एक थेरी जी आहे ती पसरवण्यात आली की बाळासाहेब मांडेकर जे आहेत त्यांनी हवेत गोळीबार केलाच नाही. जे ज्यांच्या नावावर रिव्हॉल्वर होती, जगताप असं त्यांचं नाव आहे, त्यांनीच हवेत गोळीबार केला अशी थेरी एक प्रकारे पोलिसांकडूनच पसरवण्यात येत होती असं माहिती समोर आलेली आहे. आता असं का हे समजण्या इतपत तर तुम्ही सज्ञ आहातच. आता या सगळ्यानंतर ना शंकर मांडेकर जे आमदार आहेत त्यांनी या सगळ्यावरती काय भूमिका त्यांनी मांडली आहे हे सुद्धा जाणून घेऊ. या सगळ्या प्रकरणानंतर ना बाळासाहेब मांडेकर यांच्यासह दोन जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ना सगळ्या पत्रकार जेव्हा शंकर मांडेकर यांच्याशी बोलण्यासाठी गेले त्यावेळेस मी या प्रकरणात कुठलाही हस्तक्षेप करणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. पण या सगळ्या प्रकरणातून दोन महत्वाचे मुद्दे समजतात. पहिला मुद्दा म्हणजे आमदाराचा भाऊ असल्यामुळे या प्रकरणाची ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक पद्धतीने चौकशी होईल का? आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की जरी मांडेकर म्हटले, शंकर मांडेकर आमदार म्हटले की कारवाईत कुठला हस्तक्षेप करणार नाही, तरी सुद्धा मग कलाकारांकडून किंवा त्या कला केंद्राच्या अध्यक्षांकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न का करण्यात आला, पोलिसांकडून या प्रकरण दाबण्यात का आलं, हा दुसरा महत्वाचा मुद्दा या सगळ्यातून निर्माण होतो. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात काय होतं हे पुढे पुढे हळू कळेलच, पण हे दोन मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा आणि पाहत राहा टाईम्स ऑफ महाराष्ट्र. धन्यवाद.